एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आवक आहे दोनशे पंचावन्न गाडी. अ, मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल आहे. अ, मित्रांनो, आपण आज पाच ते सहा आडतीवाल्याचे बाजारभाव पाहूयात. आणि मित्रांनो, अ, सुरुवातीला पाहूयात एन एन डी यांच्याकडे आज बाजारभावाची नेमकी काय परिस्थिती आहे. मित्रांनो, अ, कांदा तर मोठा दिसतोय आणि आवक कमी असल्यामुळे काही बाजारात काय परिणाम आहे का पाहूयात.
क्या लाया, क्या लाया?
दस रुपये, बीस रुपये, तीस रुपये, पचास रुपये, बारह पन्नास, रुपये, सत्तर रुपये, अस्सी रुपये,
हनुमंत कानवटे, नमस्कार सर्वांना. तेराशे रुपये गेला आहे. अ, लाल कांदा आहे, मीडियम माल आहे. मित्रांनो, अ, पाहूयात लाल मालाचा दोन नंबर कांदा आहे. त्यानंतर मोठ्या कांद्याची बाजारभावाची काय परिस्थिती आहे पाहूयात.
आठ सौ, नौ सौ, एक हजार रुपये जल्दी करो.
एक हजार पन्नास रुपयांनी गोल्टी गेलेली आहे.
सव्वा ग्यारह, साडे ग्यारह.
अ, सिंगल पत्ती गोल्टी आहे. मित्रांनो मित्रांनो अ, विनंती करतो की सर्वांनी अगोदर लाईक करून घ्या आणि पाहूयात आज बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे. अ, जो खुर्ची कांदा आहे त्याचे बाजारभाव पाहूयात आणि जो लाल कांदा आहे त्याचेही बाजारभाव पाहूयात.
एक हजार
एक हजार तीस रुपयाने अ, गोल्टी गेलेली आहे. मित्रांनो, गोल्टी आहे, सिंगल पत्ती आहे. अ, मित्रांनो, आज आवक कमी आहे, दोनशे पंचावन्न गाडी आवक आहे, त्यामुळे थोडी सुधारणा व्हायची अपेक्षा आहे. पाहूयात काही सुधारणा होते का. मित्रांनो, इथं अ, गोल्टी आहे आणि हा मोठा कांदा आहे, फुरसुंगी कांदा दिसतोय. पाहूयात अ, काय रेट जातो आणि त्यानुसार सांगूयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. सुधारणा आहे का, घसरण आहे का, स्थिर आहे. सध्या गोल्टीचा निलाव चालू आहे. सर्वांनाच नमस्कार. अ, जे शेतकरी आले आहेत त्यांनी लाईक करून घ्या.
दो सौ, दो सौ, पाच सौ, साडेपाचशे, सव्वाशे, सातशे, सात सौ, सव्वा
आठशे रुपयाने चिंगळी कांदा गेला आहे, लहान होता. मित्रांनो, आवक किती आहेत? अ, बागवान एम एमचा दाखवा. श्रेया नितीन घोडके. अ, ठीक आहे, दाखवतो आज एम एम बागवानचा पण. आज आवक आहे दोनशे पंचावन्न गाडी. शेतकरी मित्रांनो, विनंती आहे की तुमचं जे यूट्यूबला जे चॅनल नाव आहे, I D आहे, तुमच्या नावाने उघडा.
ग्यारह सौ बोले, सव्वा ग्यारह, ये सव्वा ग्यारह नहीं क्या है? साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, पौने बारह, पौने बारह, पौने बारह, पौने बारह लिखो इनको।
अरे माल ये माल क्या मारे?
पावणे बाराशे रुपयांनी गोल्टी गेली आहे. मित्रांनो, अ, मोठा आहे कांदा, पाहूयात फुरसुंगी आहे, काय रेट जातो.
वारे माल, वारे माल, वारे माल. हाँ बोले, क्या बोले?
मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत, लाईक करून घ्या, विनंती करतोय, वारंवार विनंती करत नाही.
ओ फैसल, फैसल
हाँ बोलो,
आणखी शेतकरी जॉईन होतील मित्रांनो, लाईक करून घ्या. पाहूयात मोठा कांदा आहे, फुरसुंगी आहे, काय रेट जातो.
पीछे जिले, पीछे जिले, खट्टा करो बोले पीछे जी.
हाँ, सेम टैग है, गारंटी आता है, गारंटी.
हाँ बोलो, क्या बोले?
कौन सा फाड़ो.
ओ ओ ओ ओ, हाँ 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 हाँ.
अंबानी कोरा.
देखो उमर, नजर रखो मामू के ऊपर, मामू पकड़ के खड़े रहो.
चाले का बम?
हाँ बोले, क्या बोले? एक हजार बॉय.
ग्यारह सौ रुपए.
हाँ, ग्यारह सौ बॉय, सव्वा ग्यारह, पूरे बारह, सव्वा बारह, साढ़े बारह,
हाँ भेजो भेजो. हाँ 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 हाँ
पौने तेरह, पूरे तेरह.
अरे माल.
सोन्या काय करू सोन्या? तेराशे दूंगा. हाँ, तेरह सौ रुपये एबीडी करो.
ये माल के मालक.
तेराशे रुपये गेला आहे. मित्रांनो, अ, कांदा फुरसुंगी होता पण थोडा साईज थोडी कमी आहे पण क्वालिटी आहे. दाखवतो मित्रांनो कांदा केवढा आहे हा पहा. क्वालिटी चांगली आहे पण मीडियम माल आहे. मित्रांनो, अ, याचाच मोठा एक अ, वकल आहे मोठ्या कांद्याचं, ते आतमध्ये शेलारमध्ये आहे. पाहूयात काय रेट जातं. मित्रांनो, अ, कांदा लहान आहे पण क्वालिटी असल्यामुळे अ, चांगला गेलेला आहे. मित्रांनो, इथं आहे अ, मोठ्या कांद्याचा वकल, पाहूयात काय रेट जातो. एन एन यांच्याकडेच अ, फुरसुंगी आहे आणि लाल कांद्याचे वक्कल आहे, पाहूयात काय रेट जातं. मित्रांनो, आज आवक दोनशे पंचावन्न गाडी आहे, आवक अ, कमी आहे. आणखीन आवक कमी जर झाली तर बाजारभावामध्ये नक्की सुधारणा येऊ शकते. अ, मागील चार पाच दिवस पाहिले तर तीनशे गाडीच्या वरती आवक होती, त्यामुळे बाजारामध्ये घसरणच होती. मित्रांनो, पाहूयात.
गोल्टी आहे, काय रेट जाते?
हाँ बोलो जी, क्या बोले, क्या बोले, क्या बोले? हाँ, पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ रुपये, सव्वा आठ, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ लिखो मामू को.
दो सौ दो सौ.
हाँ, दो सौ, दो सौ.
साडेआठशे रुपयांनी गोल्टी गेलेली आहे.
कोण आहे मालक? दोनशे, दोनशे तू का? तुम्ही सांगा किती रुपये, कितीला तू सांगा.
अरे माल.
दोन मिनिटं गाडी.
दोनशे म्हणजे लयच कमी झालं भाडं तर.
अहो, तुम्ही सांगा किती वाढू दे.
दोनशे. वाढवा काय वाढवा.
किती वाढू दे? बोला बोला, लवकर सांगा.
चारशे रुपये करा चार.
हा, चारशे. हा, चारशे रुपये, पाच रुपये, सव्वा पाच, सव्वा पाच, साडेपाच, साडेपाच, साडेपाच.
पाच सौ रुपये. थर्टी वन.
आता ह्यांना काय करा, चारशे पट्टी द्या.
काय ना तुमच्या काय जात विका म्हणून ना तुम्ही.
पट्टी यांना द्या चारशे रुपये, साडेपाचशे. असं करत करत व्यापार टेन्शन घ्यायचं नाही. हाँ बोलो जी, क्या बोले? हाँ बोलो, छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार बोले, पच्चीस बोले, पचास बोले, पूरे ग्यारह सौ बोले, ग्यारह सौ बोले, ग्यारह सौ बोले, ग्यारह सौ लिखो मामू को.
मला कळतंय ना हो. अकराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. अं, कांदा मीडियम आहे, अं, लाल आहे, थोडं मीडियम माल मिक्स आहे आणि मोठाही मिक्स आहे.
हाँ, दो.
अं, मित्रांनो, आता आपल्याला या मोठ्या कांद्याचे वक्कलचे जे आहे त्याचा बाजारात पाहायचे आहेत. वक्कल मोठा आहे, पाहूयात काय रेट जातो. मित्रांनो, अं, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत. लाईक करून घ्या, आणखीन शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. फकडी आहे, फकडीचा निलाव सुरू आहे. काय रेट जातो पाहूयात. फकडी जे फंगल म्हणून ओळखलं जातं.
अरे माल हो चला रे.
ये मुझे
ये माल राहू दे, नंतर बघू.
एक.
काय आहे, काय आहे?
फकडी घेतली नाही कोणी, नको म्हणले व्यापारी. पाहूयात, अ, मोठा कांदा आहे, लाल आहे, काय रेट जातो. म्हणून आपल्याला जर लाल कांद्याचे बाजारात पाहायचे होते, लाल कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
हाँ, खाली पाँच सौ, छह सौ, सात सौ,
वो इनो अहमद चाचा.
सात सौ रुपये, सात सौ रुपये आई.
ये दीपू बोल रहे हैं.
नहीं माधव उधर अच्छे माल है. ओ माधुरो, माल अच्छा है के?
हमला छह सौ, सव्वा छह, साढ़े छह, पौने सात, पौने सात.
क्या तला है क्या?
एक दो बंदे का कपड़े के देखो, कहाँ का गिरा का बोलो बाकी क्या बोले? बरोबर छह सौ. बट करे चलता कि कहाँ गए वो?
ए कैसा फाड़ रहे वैसा अच्छे
हाँ हाँ सौ.
मित्रांनो, अ, दीडशेच्या वरती शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत. लाईक करून घ्या, फक्त एकच टक्का लाईक आहेत, लाईक करून घ्या.
हाँ, छह सौ, छह सौ, छह सौ, छह सौ.
गौरव ठाकूर जय बोले की. ओके, जय बोले की.
ओ अरे आ जाओ अहमद साहब, अहमद.
ओ माधव.
दो दिन ठीक है, दो दिन ठीक है, दो बजे जाता है. हाँ बोलो, छह सौ, साढ़े छह सौ, सात सौ, सव्वा सात, साढ़े सात, आठ सौ, आठ सौ भाई, आठ सौ, आठ सौ भाई.
आठ दो बोलो, आठ.
बोला सव्वा आठ, साढ़े आठ. मालक कोण आहे मालक? साडेआठशे मागताय.
नहीं, आठ सौ, आठ सौ. पलटी मार हार.
ये फाड़ और एक.
मित्रांनो, लाल कांदा आहे पण उन्हात खराब झाला आहे आणि अ, खराब कांदा पडतोय त्याच्यामध्ये. शेतकऱ्यांनी जास्त दिवस शेतामध्ये ठेवला होता, त्यामुळे थोडा खराब झालेला आहे, पत्ती गेलेली आहे.
हाँ चलो फिर भी बोलो.
और फिर भी बोलो, चलो. हाँ, छह सौ. हाँ, छह सौ.
वो अहमद चाचा, ये ऐसा फिर भी पुकारने लगा वैसा.
वो सिंगल एक दिन का सफर जाता तो ये.
क्या क्या अंदर जाम होता है नहीं.
मित्रांनो, अ, या कांद्याचे वक्कल प- अ, काय रेट जातो पाहूयात आणि अ, दुसऱ्या आडतीवाल्याचे बाजारभाव पाहूयात काय रेट आहे.
छह सौ.
थोडा लाल कांद्यामध्ये खराब कांदा पडल्यामुळे थांबलेला आहे निलाव.
ए चालू करी पारे.
म्हणून हा फुरसुंगी कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
ए.
नाही मित्रांनो, तिथं आता निलाव हा थांबलेला आहे.
हाँ, सात सौ भाई.
अ, पाहूयात दुसऱ्या आणखी एका आडतीवाल्याचे बाजारभाव. हायेस्ट रेट कांदा काय आहे, टेक्नो ग्रामर विचारत आहेत. पाहूयात हायेस्ट मार्केट काय जातं. अ, यांच्याकडे थोडं आज माल एक नंबर क्वालिटीचा नव्हता, पण दुसऱ्या आडतीवाल्याकडे पाहूयात की अ, काय परिस्थिती आहे. ओके, अ, पांडुरंग थोरात खलिफाचे निलाव दाखवा. अ, दाखवूयात खलिफा यांचे बी निलाव पाहूयात. खलिफा यांचा निलाव सुरू आहे, पाहूयात अ, काय रेट आहे यांच्याकडे.
आगे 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 आगे.
बोले ग्यारह सौ, ग्यारह सौ पचास, बारह सौ रुपये देखो एक भी.
हा, माझे राव, माझे राव, माझे राव. चला शेतकरी मध्ये उभारू नका. चला शेतकरी बाजूला सरका.
आठ सौ, आठ सौ पचास, नौ सौ रुपये देखो यार भी. बोले चार सौ पचास, पाँच सौ, पाँच सौ रुपये लिखो. बोले सात सौ, सात सौ पचास रुपये लिखो बच्चों. आठ सौ, बोले आठ सौ पचास, नौ सौ रुपये लिखो भाव है.
मारवाडी, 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 मारवाडी.
पाहूयात खलिफा यांच्याकडे हा मोठा कांदा आहे, फुरसुंगी आहे, काय रेट जातो?
बोले ग्यारह सौ, ग्यारह सौ पचास, बारह सौ, बारह सौ पचास, तेरह सौ लिखो भाव है.
तेराशे रुपये गेला आहे. अं, फुरसुंगी कांदा होता मित्रांनो.
बोले आठ सौ, नौ सौ, एक हजार, ग्यारह सौ लिखो भाव है.
गोल्टी माल अकराशे रुपये गेला आहे. पाहूयात एक दोन मोठ्या कांद्याचे वक्कल आणि जाऊयात दुसऱ्या आणखी आडतीवाल्याकडे.
बोले एक हजार, एक हजार पचास, ग्यारह सौ लिखो एक भी.
पण त्या अगोदर मित्रांनो लाईक करून घ्या सर्वांनी जेवढे पाहत आहेत त्यांनी. बालाजी इनमे आवक किती आहे? आवक आज दोनशे पंचावन्न गाडी आवक आहे.
बोले एक हजार, एक हजार पचास, ग्यारह सौ रुपये लिखो यार भी. बोले सात सौ पचास, आठ सौ लिखो यार भी. बोले आठ सौ पचास, नौ सौ, नौ सौ पचास रुपये लिखो यार भी.
अं, पाहूयात अमोल शेळके काही वाढ आहे का पाहणार आहोत.
बोले ग्यारह सौ, ग्यारह सौ पचास, बारह सौ लिखो अहमद. बोले आठ सौ, नौ सौ, नौ सौ पचास रुपये लिखो अहमद. बोले छह सौ पचास, सात सौ लिखो अहमद. बोले ग्यारह सौ, ग्यारह सौ पचास, बारह सौ रुपये लिखो एक भी.
अजय भोसे भोस अं, राम राम सर्वांनाच राम राम.
क्या माल है ये? क्या माल है ये?
कांदा भाव कधीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे?
क्या माल है ये?
ए बी
भगवान भैया का माल है देखो.
मित्रांनो सर्व माहिती देतो, फक्त पाच मिनिटं पाहू द्या की बाजाराची आज परिस्थिती काय आहे, सुधारणा आहे का घसरण आहे.
बोले छह सौ पचास, सात सौ,
सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर देतो मी दोन मिनिटामध्ये. बा- तेवढा अं, एक दोन वक्कलचे लिलाव पाहूयात.
बोले एक हजार, एक हजार पचास रुपये, ग्यारह सौ लिखो यार भी. बोले आठ सौ, नौ सौ, एक हजार रुपये लिखो यार भी.
ये क्या माल है देखो, ये बस्तू का माल है, ये बस्तू का माल है ये. ओ बस्तू.
बोले एक हजार पचास, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये लिखो एक भी.
अकराशे रुपये गेला आहे मित्रांनो. अं, लाल कांदा होता, सिंगल पत्ती होता.
पाँच सौ पचास, आठ सौ लिखो बच्चों.
मित्रांनो अं, खलिफा यांच्याकडे आणखीन एक दोन वक्कलचे बाजार पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात.
बोले एक हजार, एक हजार रुपये लिखो बीके. बोले ग्यारह सौ पचास, बारह सौ रुपये लिखो बीके. बोले सात सौ पचास, आठ सौ लिखो बीके. बोले नौ सौ, नौ सौ पचास, एक हजार रुपये लिखे
सुरेश गिरम पाटील
बोले ग्यारह सौ ग्यारह सौ ग्यारह सौ
सर, तुम्ही शेतकऱ्यांना खूप मदत करत असतात. मी परभणी येथील आहे. ओके, अं, मी पण शेतकरीच आहे,
बोले आठ सौ रुपये नौ सौ नौ सौ बोले आठ सौ पचास नौ सौ रुपये लिखो मुझको।
शेतकऱ्यांसाठी मदत करतोय. ओके, अं, मदत होत आहे, पण काही शेतकरी आहेत ते फक्त पाहतात, लाईक करत नाहीत. धन्यवाद मदत होते म्हटल्याबद्दल.
और हमारे कुछ क्या रे मुझको बोले एक हजार एक हजार पचास ग्यारह सौ ग्यारह सौ पचास बारह सौ रुपये लिखो मुझको।
बाराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, येथे एक मोठा कांद्याचा वकल आहे. हा वकलचं पाहूयात बाजार भाव आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
बोले एक हजार एक हजार पचास ग्यारह सौ रुपये लिखो एस बी ए।
अकराशे रुपयांनी गेलेला आहे. म्हणजे मित्रांनो, आज खलीपायांच्याकडे पाहिलं तर तेराशे रुपये आहे हायेस्ट मार्केट.
एक हजार एक हजार पचास ग्यारह सौ रुपये लिखो यार।
तर मित्रांनो, बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे का असं ए बियांचा प्रश्न आहे. मित्रांनो, नाफेडने जर खरेदी जर सुरुवात केली पुढच्या आठवड्यात तर चार ते पाच रुपयांनी सुधारणा येऊ शकते, तीन रुपयांनी बी येऊ शकते. कारण नाफेडला जेवढे बाजारभाव कमी होतील तेवढा फायदा असतो. कारण सरकारनं त्यांचे सरकारने ज्यावेळेस त्यांना आदेश देतील की कांदा खरेदी करण्यासाठी, त्यावेळेस ते बाजारपेठेमध्ये खरेदी करत होते अगोदर. पण गेल्या वर्षी पाहिलं तर हे ज्या कंपनी आहेत त्यांच्यामार्फत त्यांनी खरेदी करून घेतला, पण भ्रष्टाचार झाल्यामुळे ते सध्या नाफेडला बाजारामध्ये उतरून कांदा खरेदी करण्यासाठी सांगत आहेत. आणि जे शेतकरी कंपनी होत्या, म्हणजे शेतीमाल खरेदी करणाऱ्या, त्यांनी भ्रष्टाचार केल्यामुळे सध्या सुधारणा होण्याची शक्यता आहे. कारण ते जर बाजार समितीमध्ये उतरले तर आडतदार जे आहेत त्यांना थोडे भाव वाढवून देतात. त्यामुळे चार रुपये जर बाजारभावामध्ये सुधारणा झाली तर चांगल्या आनंदाची गोष्ट आहे, होऊ शकते. पण खरेदी सुरुवात करायला हवी लवकरात लवकर.
छह सौ रुपये निकालो बोले, चार सौ पचास सात सौ निकालो बोले, बोले छह सौ छह सौ पचास सात सौ रुपये लिखो मुझको।
तुम्हाला काय वाटते, दरात चढ आहे का उतार? कालच्या परवाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज स्थिरच आहे.
सात सौ सात सौ पचास आठ सौ
पाहूयात, हा मोठा कांदा आहे.
ग्यारह सौ पचास जोगमाई, बारह सौ रुपये लिखो पीछे,
ये क्या माल है, ये क्या माल है, ये
तुकाराम खान खाटमोडे विचारत आहे, म्हणत आहेत की सरकार आहे तोपर्यंत भाव वाढणार नाही.
बारह सौ बारह सौ पचास, तेरह सौ रुपये लिखो इसकी।
तेराशे रुपये गेला आहे मित्रांनो. कांदा मोठा आहे, डबल पत्ते आहे, फुरसुंगी आहे. जाऊयात मित्रांनो दुसऱ्या आडतीवाल्याकडे आता. तर मित्रांनो तुमच्या प्रश्नाचे आणखी उत्तर देतो. धनराज गिरी विचारत आवक किती आहे? आज आवक आहे दोनशे पंचावन्न गाडी. आवकमध्ये थोडी घसरण होत आहे, चांगली आनंदाची गोष्ट आहे. जेवढी आवक कमी होईल तेवढी सुधारणा होऊ शकते. पण मित्रांनो आज सुधारणा आहे, पण आहे हा भाव स्थिर आहे. पण सोमवार मंगळवारपासून जर पाहिलं तर दररोज दोनशे दोनशे रुपयांनी घसरण होती. धनराजगिरी रामराम, तुम्हालाही रामराम, सर्वांनाच रामराम. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. मित्रांनो उद्या सविस्तर अशी माहिती घेऊन नाफेडचे कधी खरेदी करणार आहेत त्याविषयी माहिती देणारच आहोत. धनराज वाघमोडे पैलवानचा दाखवा. दादा पैलवानचा निलाव दाखवू दिला जात नाही, माहिती नाही, पण आम्ही एक दोनच गेलो तुम्ही निलाव दाखवण्यासाठी, पण नाही दाखवू नको सांगितले. एक दोन वखत दाखवलं. ज्याचे आपल्याला परवानगी आहे त्याचीच आपण निलाव दाखवतो, कोणाची दाखवत नाही. मे महिन्यात कांदा दर वाढतील का? पुढील आठवड्यात कळेल की बाजारभाव वाढतील का, कारण नाफेडने जर सुरुवात केली खरेदीसाठी तर वाढू शकतात, पण नाफेडनं कांदा खरेदी करणे धोक्याचं आहे. कारण बाजारभाव ज्यावेळेस वाढतात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, त्यावेळेस नाफेड आपला जो कांदा आता खरेदी करतो स्वस्तामध्ये, त्यानंतर जास्त किमतीमध्ये विकण्याचं काम करतं. पण त्यापेक्षाही आपला जो कांदा येतो नवीन ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, त्याच्यापेक्षाही कमी किमतीने ते कांदा विकून आपला विकून आपला बाजारभाव पाडण्याचे काम करतात.
एक सौ दस,
लाल कांद्याची गोलटी आहे,
एक सौ बीस, तीस, पचास, एक सौ पचास,
उभे तो जाने हुआ
एक सौ पचास,
गार्डन निकालो यार।
एक सौ पचास.
सहाशे पन्नास होत गेला आहे मित्रांनो. लाल कांद्याची गोलटी आहे, सिंगल पत्ती आहे आणि पत्ती ही थोडी गेलेली आहे. मित्रांनो आपण पाहूयात दुसऱ्या आणखीन आडतीवाल्याचे बाजारभाव.
धनराज वाघमोडे पवळचे दाखवा. पवळ यांचा जो माल आहे दुसऱ्या शहरामध्ये असतो, तो कुठं आहे आणखीन आपल्याला सापडलेला नाही, पण ज्यावेळेस दिसतील त्यावेळेस आपण नक्की दाखवू, कारण पवळे यांचीही आपल्याला परमिशन आहे, परवानगी आहे निलाव दाखवण्यासाठी. पाहूयात मित्रांनो, इथं पण निलाव चालू आहे, काय परिस्थिती आहे.
बरोबर एम के दादा दो दिन छुट्टी है.
चौरासी,
पंधरा पंधराशे
अरे मारे
पंधराशे याला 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 याला
पंधराशे रुपये आहे कांदा, एक नंबर आहे, मोठा आहे.
पंधराशे पंचवीस रुपये लिहून ठेव.
पंधराशे पंचवीस रुपये गेला आहे. सॉरी मित्रांनो, थोडा मोबाईल गरम झाल्यामुळे एरर आला होता, त्यामुळे बाजारभाव दाखवत म्हणजे नेटवर्कमुळे दिसत नव्हते. पण मित्रांनो, आज बाजारभावामध्ये जर पाहिले तर एक दोन वक्कल जर पाहिले तर एकच वक्कल गेला आहे, ते पण पंधराशे रुपयाने, पंधराशे पंचवीस रुपयाने. आणि सरासरी बाजारात पाहिले तर बाराशे तेराशे रुपयेच आहेत. आज सुधारणा नाही पण स्थिर आहेत कालच्या आणि परवाच्या तुलनेमध्ये जर बाजारभाव पाहिले तर. मित्रांनो, आपण सोलापूर येथून थेट लाईव्ह बाजारभाव पाहिले तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आणखीन लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या आणि लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूयात नवीन बाजारभावासह. एक मिनिट एक मिनिट मित्रांनो, मोठा कांदा आहे, पाटील यांचे निलाव आहेत, पाहूयात दोन मिनिटामध्ये.
चला वकील.
मित्रांनो, आणखी वेळ दाखवतो जो पंधराशे पंचवीस रुपये जो कांदा गेला हा पहा मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आहे आणि मोठा आहे, त्यामुळे पंधराशे पंचवीस रुपये गेला. पुन्हा म्हणून मित्रांनो की बाजारभावामध्ये आज वाढ आहे किंवा वाढले आहेत, पण हा क्वालिटी असल्यामुळे याचा बाजारभाव चांगला गेलेला आहे, पंधराशे पंचवीस रुपये. तर मित्रांनो, पाटील यांचे आपण निलाव पाहिले, आणखी निलाव आहेत मित्रांनो सुरू, पण मोबाईल गरम झाल्यामुळे नेटवर्क एरर आल्यामुळे मोबाईल बंद होतोय, तरीही दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, पाहूयात हा मोठा तो.
अरे बारह, साढ़े बारह,
ओ एम के बाबा.
साढ़े बारह, साढ़े बारह,
ये भैया आठ लिखे तेईस में.
अ, साडे तेराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. अ, कांदा डबलपती क्वालिटी होती आणि फुरसुंगी अ, कांदा होता मित्रांनो आणि मोठा होता, त्यामुळे साडे तेराशे रुपये गेला आहे. पण मित्रांनो, आज सरासरी बाजारात पाहिले तर बाराशे तेराशे रुपये आहे जो एक नंबर क्वालिटीचे अ, कांदा बाजार भाव. आणि एक दोन वक्कल पाहिले तर पंधराशे रुपये गेलेले पाहायला मिळाले आहेत आपल्याला. आणि अ, जर आज जर लाल कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर हजार अकराशे रुपयाच्या वरती नाहीत मित्रांनो. कालच्या परवाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर बाजारामध्ये अ, स्थिरता आहे, घसरण नाही, वाढी नाही. तर मित्रांनो, लाईव्ह आल्याबद्दल आणि बाजारभाव पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्या शेतकऱ्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. धन्यवाद.